गुड मॉर्निंग सर्वांना. आता आज मी बनवले आहेत नाश्त्यासाठी बटाट्याचे पराठे आणि त्यासोबत आहे दही. चला तर या तुम्ही पण नाश्ता करायला. माझ्याकडे बेत आहे मिसळचं. तर पाहू शकता इथे मी वाटाणे शिजवून घेतलेले होते कुकरला आणि दोनच शिट्ट्या करायच्या होत्या, पण काय झालं चुकून चार शिट्ट्या झाल्या. जाऊ द्या. आणि हे सगळं वरती तरंगते बघा, हे बघा. आता हे सगळं मला काढावं लागणार आहे आणि हे मलाच खायचं आहे. आणि हे आहे जे वाटाण्याची मिसळ नाही खात त्यांच्यासाठी आहे ही मुगाची मिसळ बनवत आहे. तर चला तर पटापट सुरुवात करते, कारण मलाही दुपारी बाहेर जायचं आहे. तर इथे आपली मिसळची तरी तयार होत आहे. पाहू शकता मस्त असं कट आलेलं आहे वरती. आणि हा कट मी माझ्यासाठी सेपरेट बाजूला थोडंसं काढून घेणार आहे वाटाण्यासाठी. तर इथे मी हे असे वाटाणे शिजवून घेतलेले आहेत. तर मी मटकी आणि मुगाची मिसळ खात नाही, तर मला वाटाण्याची मिसळ आवडते. फायनली आपली मिसळ तयार आहे. हम्म, सांगा कशी झाले. चांगली झाली तर चांगलंच बोलायचं आणि चांगली नाही झाली तरी पण बोलायचं चांगलंच झालंय असं म्हणायचं.
झणझणीत मस्त झाले.
चला तर मग तुम्ही पण या मिसळ खायला. हा वडा पण मीच बनवलाय. हो बोल.
हो हो.
हां हो बोलायचं. बाहेरचा वडा आहे दुकानातला, तरी पण हो बोलायचं, मीच बनवलाय.